शेतकऱ्यांचे आंदोलन चिघळले आमदार चंद्रकांत पाटील यांना अटक इंदूर हैदराबाद महामार्गाचे काम शेतकऱ्यांना विश्वासात न घेता सुरू असल्यामुळे अनेक महिन्यांपासून शेतकरी आंदोलन करत होते काही दिवसांपूर्वी आमदार चंद्रकांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जलसमाधी आंदोलन करण्यात आले होते त्यानंतर आज आमदार चंद्रकांत पाटील हे पुन्हा रस्त्यावर उतरले आणि रस्त्याचे काम बंद करण्यासाठी आंदोलन करत असताना पोलिसांनी आमदार चंद्रकांत पाटील यांना अटक केली आहे इंदोर हैदराबाद महामार्गाचे काम हे मुक्ताईनगर तालुक्यामध्ये सुरू आहे या महामार्गाच्या कामात अनेक शेतकऱ्यांच्या शेत जमिनी जात आहेत त्यांना योग्य तो मोबदला मिळत नसल्यामुळे शेतकरी आंदोलन करत आहेत अनेक महिन्यांपासून हे आंदोलन सुरू आहे परंतु पोलीस बंदोबस्तात हे काम सध्या सुरू असल्याने मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी अनेक वेळा आंदोलन केली परंतु आज आंदोलन चिघळले आणि मुक्ताईनगर आमदार चंद्रकांत पाटील यांना पोलिसांनी अटक केली जे करायचे करा असते त्या लोकांना वचून देते ना साधे सुधे शेतकरी आहे त्यांच्यावर दादागिरी केल्या जाते गुटखा चोऱ्या गांजा सगळं चाललंय इथे आता विषय हा होता ना त्यांना अडवल्यामुळे हो अडवलं आम्ही काम आणू आमच्या शेती जाते ना इथं बरं शेती आता केडीचा बाग उपटून त्याचा काय त्याचा गुन्हा दाखल सागर केला आम्ही तुमच्याकडे पण उड्ढण पूर्ण होतो हे हंड्रेड पर्सेंट आडू मी पण आडवूया आता बरं पण तब्यात घ्या मी पण आडवं तब्यात घ्या शेवटी तुम्हाला जसं तुमच्या कायद्या वाटत आहे तस करा शेवटी कायदा हा लोकांच्या हितासाठी बनवलेला आहे कॉन्ट्रॅक्टरच्या हित जोपास करण्यासाठी बनवला नाही शासनाचे आदेश आहे ठीक आहे काय करायचं का ते करा हे काम मी देणार नाही काय तुमच्याकडून जेवढं होईल तेवढं काम आहे आपण सगळ्यांशी बोलू शकतो सगळ्यांशी बोललो आहे मी सगळ्यांनी सांगितलं मला मधल्या काळात मी आंदोलन झालं त्यांना आपण सगळ्यांनी सांगितलं की आपण मुलाचं काम करूया सीएम मिनिटापूर्वी वाजवटापूर्वी सीएम साहेबांची बोलू बोलली आहे आणि माहिती घ्या ठीक आहे हरकत काय करतो काम तोपर थांबा तुम्ही मी ते वाढवा करू नका आम पोलिसांना थांबवता येत नाही ने आदेश दिलेले आहेत काम थांबा तुम्ही मला ताब्यात घ्या छोटी आपल्याला काय माहितीये काय प्रशासन कशामध्ये चाललंय पोलीस काय आणि कसे काम करता या सगळ्यांना माहिती आहे काही नवीन सांगण्याची गरज नाही जिल्ह्यामध्ये जे प्रतिमा बदल होत चालली आहे

ठीक आहे हे असं म्हणजे काही म्हणजे विधानसभा लोकसभा इलेक्शन मध्ये सगळे फेस्टिवल कुठलाही मेजर लॉ अँड ऑर्डर जळगाव मध्ये झालेला नाही सगळ्या राज्यात झालेला आहे परवा झालेला आहे सगळ्या राज्यामध्ये मर्डर झाले साहेब ते सगळे पर्सनल वरून झालेले व्यागवार किंवा कुठल्या गुन्हेगारी टोळीने केलंय असं जळगावमध्ये काय झालेलं नाही सगळे पर्सनल मर्डर किंवा पर्सनल आहे आपण आपण प्लीज आम्ही आमच्याशी बोलली तरी आम्ही तुम्हाला समजून सांगितलं मी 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 नेहमीच बोलतो तुमच्याशी मी पहिल्यांदा बोलतो तुमच्याशी मी नेहमीच कायदा विषय आहे कट्ट्याचं राज्य चाललंय सगळ्यांना माहिती आहे कारवाई

अनेकांनी तुम्हाला लिहून दिलं पत्र की पुला दुसरे काम करणार आहे तुम्ही पत्र लिहून देता दुसरे काम चालू करता तुम्ही जरा माझे घ्या हंड्रेड पर्सेंट ही जी पद्धत आहे हे जुलून जाहीरांचा दुसऱ्या विषयावर काही लक्ष नाही शेतकऱ्यांवर ज्या जुलूम करते करण्याचा प्रयत्न करत आहे आणि मला असं वाटतं की याच्यामध्ये किमान आज मुक्ताईनगर शरण मी अडकणी झालं आहे मुक्ताईनगरमध्ये उद्या दिवशी आंदोलन याच्यात प्रखरपणे उ उडून उभारं निसर्ग नाही आंदोलकांना भुसाळला नेला आधीच्या भावींनी काय बाय न्यायचं कुठे पोलिसांचा अधिकार सुरेश हो